छत्रपती संभाजीनगर शहरात ऑनलाईन गेमिंगच्या नावाखाली चालणाऱ्या आंतरराष्ट्रीय बेटिंग रॅकेटचा गुन्हे शाखेने पर्दाफाश केलाय. कुंभेफळ येथील ड्रीम सिटी सोसायटीतील रो हाऊसमध्ये हे रॅकेट सुरू होते. 10 दिवसांपासून सुरू असलेल्या या अवैध अड्ड्यातून 5 ते 7 लाखांचा व्यवहार झाल्याचे समोर आले आहे. लॅपटॉप, मोबाईल आणि विविध ॲपद्वारे साऊथ बुक वेबसाईटचा वापर करून लोकांना बेटिंगच्या जाळ्यात ओढले जात होते. या कारवाईत 9 आरोपींना अटक करण्यात आली असून पोलिसांनी 5 लॅपटॉप, 22 मोबाईल, QR scanner आणि कार्डसह एकूण 8,27,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. मुख्य आरोपी सूरज पचलोरे याने दिल्लीमध्ये ऑनलाईन बेटिंगची ट्रेनिंग घेऊन हे जाळे उभे केल्याचं तपासात समोर आलंय. दुबई आणि छत्तीसगडशी याचे कनेक्शनही पोलिसांनी उघड केलंय. मास्टरमाइंडचा शोध सुरू असून या प्रकरणात आणखी गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली आहे.
19 तारीख म्हणजे काल PI Rajput यांना आम्हाला माहिती मिळालेल्या गोपनीय माहितीच्या अनुसार आम्ही PI Rajput LCB यांना आदेशित केलं की कुंभेफळ या ठिकाणी dream city row house, dream सिटीमधील row houses आहेत, त्यामधील रो हाऊस नंबर 14 या ठिकाणी ऑनलाईन गेमिंग चा एक रॅकेट चालू आहे अशी माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना आदेशित केलं. PI LCB त्याचबरोबर करमाड पोलीस स्टेशनचे जे इन्चार्ज आणि त्यांचे स्टाफ यांच्यासह सदर ठिकाणी छापा टाकण्यात आला. त्या ठिकाणी आम्हाला 9 लोक मिळाले आणि जवळपास 8,27,000चा मुद्देमाल तिथं जप्त करण्यात आला. जे 9 लोक मिळाले आहेत त्यांचे नावे पुढीलप्रमाणे आहेत. सूरज पाचलोरे वय 26, सिडको छत्रपती संभाजीनगर. प्रणव मानकर, सिडको छत्रपती संभाजीनगर. राहुल डनसेना, सूरज यादव, रोहन बिशम कुमार, शहाबाद खान, वकील खान हे सर्व राहणार छत्तीसगडचे. त्याचबरोबर महेंद्र नवग्रह हा छत्रपती संभाजीनगरचा, प्रतीक मोरे हा छत्रपती संभाजीनगरचा आणि सौरभ महाले हा सुद्धा छत्रपती संभाजीनगरचा. असे छत्रपती संभाजीनगरचे काही युवक आणि छत्तीसगडचे युवक मिळून हा ऑनलाईन गेमिंग रॅकेट चालवायचे. जे 8,27,000चा मुद्देमाल आहे त्यामध्ये 5 लॅपटॉप, 1 टॅब, 22 मोबाईल, 6 वेगवेगळ्या कंपनीजचे सिम कार्ड्स, जवळपास 21 वेगवेगळ्या बँकेचे ATM cards, 4 QR code scanner, debit card, credit card व कॅश जवळपास 35,000 असा एकूण 8,27,500चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. यामध्ये जो गेमिंग ॲप होता तो एक प्लॅटफॉर्म होता southbook.in. या southbook.inवर हा गेमिंग ॲपचा लिंक होती. या लिंकद्वारे लोक आत जाऊन वेगवेगळ्या प्रकारचे गेम, जे बेसिकली गॅम्बलिंगचाच प्रकार होता, असं करायचे. आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार यामध्ये बाहेर देशातून सुद्धा काही लोक याच्यात गेमिंग खेळायचे. आतापर्यंत दुबईमधून काही लोक खेळायचे अशी माहिती मिळालेली आहे. यामध्ये एक आरोपी फरार आहे, त्याचा शोध चालू आहे. आज त्यांना पोलीस कस्टडीसाठी कोर्टात हजर केले असता 2 दिवसाची पोलीस कस्टडी मिळालेली आहे. यामध्ये नक्कीच आरोपी वाढण्याची शक्यता आहे. गुन्ह्याची व्याप्ती जास्त असू शकते, परंतु त्याचा आता तपास चालू आहे. जो एकंदरीत असं दिसतंय की हा जो किंगपिन आहे तो छत्तीसगडचाच आहे आणि त्यांनीच हा ॲप तयार केला असावा असा अंदाज आहे. हो, त्याची व्याप्ती आंतरराष्ट्रीय स्तरावर, विशेष करून जे सहभागी, जे खेळणारे लोक आहेत ते बाहेरच्या देशातील सुद्धा असण्याची शक्यता आहे. हा आता 10-12 दिवसातच झालेला आहे, त्यामुळे आम्हाला जशी इन्फॉर्मेशन मिळाली त्याच्यावर ॲक्ट करणं गरजेचं होतं. त्यामुळे आम्ही त्याच्यावर ताबडतोब, एक सर्वसाधारण घरामध्ये कोणालाही लक्षात येणार नाही, परंतु जो इन्फॉर्मर, जी इन्फॉर्मेशन आम्हाला मिळाली की असं काहीतरी तिथं सस्पिशियस दिसत आहे, त्याच्या अनुषंगाने आम्ही रेड केले असता हे माहिती मिळाली. यामध्ये आम्ही IT ॲक्टचे सुद्धा सेक्शन लावलेले आहेत आणि त्याच्यामुळे नक्कीच त्याच्यावर हे होईल. त्याच्यात क्रिकेट वेगवेगळ्या, आता त्याचे जे डिटेल्स आहेत ते आम्ही आता ओपन करून त्याच्यात कळेल, पण क्रिकेटसारखे तत्सम ॲप्स आहेत त्याच्या.